नमस्कार. सुरुवातीलाच हवामान विभागाकडून चक्रीवादळासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आली. पुढील काही तासातच सितरंग चक्रीवादळ धडकण्याचा अंदाज नुकताच वर्तवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरातील सितरंग चक्रीवादळ किनाऱ्यापासून अवघ्या काही अंतरावर असून पुढील तासाभरात ते बांगलादेश किनाऱ्यावर धडकण्याचा अंदाज आहे. या दरम्यान वाऱ्याचा वेग अधिक असेल. यामुळे मच्छीमारासह किनारी भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सितरंग चक्रीवादळ जरी भारतीय किनाऱ्याला धडकणार नसले तरी देशातील ओरिसा व पश्चिम बंगाल यासह ईशान्य भारतातील राज्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. चक्रीवादळासंदर्भातील प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.